नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या प्रशासकीय सोयीसाठी आणि स्थानिक विकासाला गती देण्यासाठी एकवीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती प्रस्तावित करण्यात आली आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या पस्तीस जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांचे विभाजन करून हे नवीन जिल्हे तयार होणार आहे. येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात अधिकृत घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मग मित्रांनो, या नवीन जिल्ह्यांची प्रस्तावित यादी आणि विभाजन या ठिकाणी पुढील प्रमाणे आहे. मित्रांनो, भुसावळ हा नवीन जिल्हा निर्माण होणार आहे जळगाव जिल्ह्यामधून. नंतर उदगीर हा लातूर, नांदेड या जिल्ह्यामधून निर्माण होणार आहे. अंबेजोगाई बीड, मालेगाव नाशिक, कळवण नाशिक जिल्ह्यामधून, किनवट नांदेड, मीरा भाईंदर ठाणे, कल्याण ठाणे, माणदेश सांगली सातारा सोलापूर, खामगाव बुलढाणा, बारामती पुणे, पुसद यवतमाळ, जव्हार पालघर, अचलपूर अमरावती, साकोली भंडारा, मंडणगड रत्नागिरी, महाड रायगड, शिर्डी अहमदनगर, संगमनेर अहमदनगर, श्रीरामपूर अहमदनगर, अहेरी गडचिरोली. मित्रांनो, अशा पद्धतीने जिल्ह्यांची निर्मिती होणार आहे. हे एकवीस जिल्हे प्रशासनाच्या दृष्टीने महत्त्वाचे होणार आहे. मग या संदर्भात सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत घोषणा होणार आहे. मग आपण या जिल्हा निर्मितीची जरा इतिहास आणि पार्श्वभूमी समजून घेऊया. महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. त्यावेळी राज्यात फक्त पंचवीस जिल्हे होते. नंतरच्या काळात राज्यातील लोकसंख्या वाढल्यामुळे आणि प्रशासकीय गरजांमुळे नवीन जिल्ह्यांची निर्मिती झाली. दोन हजार चौदा साली ठाणे जिल्ह्याच्या विभाजनातून पालघर जिल्हा तयार करण्यात आला होता. मग दोन हजार अठरामध्ये राज्य सरकारच्या समितीने बावीस नवीन जिल्ह्यांचा प्रस्ताव सादर केला होता. सध्याच्या प्रस्तावात त्यापैकी बहुतेक जिल्ह्यांचा समावेश आहे. नवीन जिल्ह्यांचे फायदे काय आहेत? तर मग प्रशासन सुलभ आणि कार्यक्षम होईल. प्रत्येक जिल्ह्याचा आकार कमी झाल्याने प्रशासन अधिक चपळ आणि प्रभावी बनेल. स्थानिक विकासाला गती मिळेल. गावागावांपर्यंत विकास पोहोचेल. रोजगार, शिक्षण, आरोग्य यामध्ये मोठ्या सुधारणा होण्याची शक्यता आहे. नंतरचा फायदा होणार आहे की नागरिकांच्या समस्या जलद गतीने सुटतील. प्रत्येक जिल्ह्याच्या प्रशासनासाठी विशेष लक्ष केंद्रित करता येईल. मग जिल्हा निर्माण झाल्यानंतर आव्हाने आणि अडचणी कोणत्या असू शकतात? तर नवीन जिल्ह्याच्या निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक आवश्यक असणार आहे. जिल्ह्याचे मुख्यालय, सरकारी कार्यालय, पायाभूत सुविधा उभारण्यासाठी भांडवलाची आवश्यकता भासेल. याशिवाय प्रशासकीय पुनर्रचना करणे हे आव्हानात्मक ठरू शकते. मग मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भूमिका काय आहे जिल्हा निर्मितीविषयी? तर दोन हजार सतरा अठरामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नवीन जिल्ह्यांची गरज अधोरेखित केली होती. सध्याच्या सरकारमध्ये या प्रस्तावावर काम सुरू केले असून विकास आणि प्रशासकीय सुधारणा यांना प्राधान्य दिले जात आहे. या जिल्हा निर्मितीमुळे महाराष्ट्राच्या विकासाची नवी दिशा ठरणार आहे.
एकवीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती ही महाराष्ट्राच्या प्रशासकीय स्थानिक विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था अधिक मजबूत होतील आणि नागरी सुविधांमध्ये वाढ होईल. हा निर्णय राज्याच्या सर्वांगीण विकासाला नवी गती देईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. मग मित्रांनो, अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे की नवीन एकवीस जिल्ह्यांची निर्मिती महाराष्ट्र राज्यामध्ये होणार आहे आणि याची अधिकृत घोषणा सव्वीस जानेवारी रोजी या ठिकाणी केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचं अपडेट होती. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.